जय जवान जय किसान. मित्रांनो, पुन्हा आणखी तुमच्या सेवेत मी उपस्थित झालो आहे. दमा ह्या रोगावर एक जबरदस्त उपाय. ज्या माणसाला दमा आहे, जवानापासून तर वृद्धापर्यंत असा एक जबरदस्त उपाय मी तुमच्यापासून घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, या क- माझ्या प्रयोगाकडे तुम्ही लक्ष द्यावा आणि परिपूर्ण व्हिडिओ पाहून याचा फायदा तुम्ही उचलावा, अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. मित्रांनो, हे बघा, मी आज तुम्हाला पांढरी रूट या झाडापाशी घेऊन आलो. ह्या झाडाला अपराजिता ही म्हणतात. ह्या रुटीला बाराही महिने फुलं असतात, पण याचा उपयोग आतापर्यंत कुणाला समजलेला नाही. पण मी आज डायरेक्ट इन डायरेक्ट हा प्रयोग तुमच्या समोर आणि तुमच्या जवळ सादर करतो आणि प्रत्येकापासून हा प्रयोग अ, जाऊ द्यावा, प्रत्येकाला पाठवावा आणि ह्याचा फायदा उचलावा. दमा ह्या प्रयोगावर जबरदस्त आणि रामबाण उपाय असा हा रुटीचा हा, फायदा आहे. तर हे लक्ष द्या, ह्याचा कसा चालतो ते. हे बघा, मी ह्याचे तीन फुलं तोडे, तीन, एक, हे दोन, हे तीन. हे तीन फुलं जर एखाद्या वृद्ध माणसाने, अगर ज्यांना दमा आहे अशा माणसाने जर नागवेलीच्या पानामध्ये हे तीन फुलं टाकून, असे तीन फुलं जर सकाळी अनुषा पोटी जर टाकले आणि ह्या असा पानाचा विडा जर सकाळी जर खाल्ला असा, तर त्याला पूर्ण आयुष्यभर बी दमा कधी होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. आणि तुमच्या समोर केला सादर प्रयोग हा माझा आग्रहाचा प्रयोग आहे आणि आग्रहाची विनंती आहे, ज्यांना दम आहे या, या माणसांनी बरोबर हा प्रयोग करा आणि रोगमुक्त व्हा. डायरेक्ट इन डायरेक्ट माझा प्रयोग सादर केला आणि प्रत्येकापर्यंत हा प्रयोग पोहोचावा ही माझ्या जवानांना, घरातल्या नागरिकांना माझी हात जोडून विनंती आहे. मित्रांनो, हा प्रयोग म्हणजे एकदम सुपर आहे आणि करणाऱ्याला जवळ आहे. येतो मी. जय जवान जय किसान.